नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत मुलांना आणि आमच्या गप्पा सुरू आहेत. माझी नात आहे अन्वी, परी म्हणतो आम्ही तिला लाडाने खूप, आणि मस्त गप्पा सुरू आहेत. सांग सगळ्यांना हिचं नाव काय ठेवलंय तो?
हिचं नाव निम्मी आहे.
अच्छा, निम्मी सुद्धा आहे बरं का, आमच्याशी गप्पा मारणार आहे छानपैकी. हाय करते निम्मी. आणि आपण आता काय करूयात मग, कविता वाचून दाखवायची का काय करायचं?
हो. अगं आजी, मी काल ना भूतनाथ पिक्चर बघितला.
हां, हो, अरे वा.
अरे आणि त्याच्यात भूत मदत करतो.
<laughs> अरे खूप छान. अमिताभ बच्चन यांचा, हो की नाही?
हो.
फार सुंदर. मी सुद्धा बघितलेला आहे आणि खूप आवडला. म्हणजे मजा चालली आहे सुट्टीमध्ये. सुट्टीत काय काय करतेस?
खूप. मी सुट्टीत एकतर पिक्चर बघते आणि खूप खूप पुस्तकं वाचते.
हां, अरे वा, तुझी पुस्तकांची आवड खरोखर आहे. पुस्तकांमुळे मस्त जाते सुट्टी, नाही का?
खूप.
खूप पुस्तकांमुळे आपल्याला छान छान शब्द सुचतात, हो की नाही? आणि शब्द माहीत होतात आणि छान वेळ जातो. मग आता कविता वाचून दाखवायची.
<chuckles> हो.
मग कोणती? अगं तू भूतनाथ म्हटली ना, तर ना हे एक फार सुंदर मी आता तुला देणारच आहे सुट्टीसाठी.
हां. <chuckles>
छंद देई आनंद, एकनाथ आव्हाड यांना माहिती आहे का तुला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. आणि मुलांसाठी इतक्या सुंदर सुंदर कथा कविता लिहित असतात हे, आणि फार सुंदर.
वा.
म्हणजे असं झालं आहे मला की कुठली कविता तुला वाचून दाखवू, म्हणजे या सगळ्यांना सुद्धा वाचता येईल, हो की नाही, आणि आवडेल त्यांना. कारण ज्यांच्या घरामध्ये छान छान अशी तुझ्यासारखी गोड मुलं आहेत की ज्यांना पुस्तकं वाचायला आवडतात, कविता ऐकायला आवडतात, गोष्टी ऐकायला आवडतात, त्यांना सुद्धा वाटेल अरे ह्या अशी पुस्तकं किती सुंदर आहेत मुलांना आता, कारण उन्हात बाहेर खेळता येत नाही, मग काय करायचं, किती ऊन आहे आणि यंदा तर खूप ऊन आहे.
खूप ऊन आहे.
चला, उन्हाच्या गोष्टीपेक्षा आपण, मला असं वाटतं मी काय ठरवलं आहे माहिती आहे, भूतोबा, भूताची कविता वाचून दाखवणार आहे. एकनाथ आव्हाड यांनी लिहिलेली फार सुंदर कविता आहे बरं का या पुस्तकामध्ये, भूतोबा. आणि हे भूत काय करतंय, घाबरवतंय की काय करतंय, बघूयात आपण. हां, ऐकूया.
चलो चलो.
रात्रीची वेळ होती, काळोख वाढला दारोदारी.
<chuckles>
रात्रीची वेळ होती, काळोख वाढला दारोदारी, झपझप पावलं टाकीत मी निघालो होतो घरी. सांगतो गळ्या शपथ, सांगतो गळ्या शपथ, मी बोलत नाही खोटं, बरं का निम्मी.
हं. <chuckles>
सांगतो गळ्या शपथ, मी बोलत नाही खोटं, पारावर दिसलं मला एक भूत भलं मोठं. माझ्याकडं पाहून आधी दात विचकून हसलं.
असं हसलं ते. माझ्याकडं पाहून आधी दात विचकून हसलं, मग अधांतरी उडत माझ्या जवळ येऊन बसलं.
अरे!
हो, भूताला समोर बघूनच बोबडी माझी वळली. भूताला समोर बघूनच बोबडी माझी वळली. तोंडातून शब्द फुटेना, कोरड घशाला पडली. पोटात भीतीचा गोळा, पोटात भीतीचा गोळा, दरदरून फुटला घाम. देवाचा केला धावा, मी घाबरून गेलो जाम. अंगाला भरलं कापरो, अंगाला भरले कापरे, मी गदा गदा लागलो हलू. माझी दशा पाहून मग भूतच लागलं बोलू. अंगाला भरले कापरे, मी गदा गदा लागलो हलू. माझी दशा पाहून मग भूतच लागले बोलू. घाबरू नकोस, घाबरू नकोस, मी काही मारकुट भूत नाही. घाबरू नकोस, मी काही मारकुट भूत नाही. कुठून आलास, कुठे चाललास, सांग सारं काही. धीर गोळा करून मी कसनुसा बोललो. धीर गोळा करून मी कसनुसा बोललो. आई दवाखान्यात माझी, मी पैसे आणायला चाललो. आई दवाखान्यात माझी, मी पैसे आणायला चाललो. भूत म्हणालं थांब जरा. भूत म्हणालं थांब जरा. ते दूर उडून गेलं. थोड्याच वेळात पैशाचं एक पाकिट घेऊन आलं. भूत म्हणालं थांब जरा. ते दूर उडून गेलं. थोड्याच वेळात पैशाचं एक पाकिट घेऊन आलं. म्हणालं हे पाकिट ठेव. म्हणालं हे पाकिट ठेव, उपचार कर चांगला. आईला बरं नाही तोवर जीव असतो रे टांगणेला. आईला बरं नाही तोवर जीव असतो टांगणीला. तुला माहिती आहे का, टांगणीला जीव लागणे हा वाक्प्रचार आहे.
हो.
तुम्हाला असतो ना मराठीच्या विषय तुम्ही जेव्हा शिकता तेव्हा परीक्षेत तुम्हाला वाक्प्रचारांचा अर्थ ते सांगा म्हणून.
हो. हो.
बघ ह्या कवितेमध्ये एक छानसा वाक्प्रचार पण आहे.
हं.
काय तर जीव टांगणीला लागणे म्हणजे बरोबर बघ की नाही, <laughs> आहे की नाही.
मी निबंधमध्ये यूज करू शकते. हो.
म्हणून मग टांगणीला जीव लागणे म्हणजे काळजी वाटणे, चिंता वाटणे असा अर्थ आहे त्याचा. म्हणालो हे पाकिट ठेव, उपचार कर चांगला, आईला बरं नाही तोवर जीव असतो टांगणीला. प्रार्थना करतो मी, भूत काय म्हणतं पुढं, प्रार्थना करतो मी, बरी होऊ दे तुझी आई. आईशिवाय जगात बाळा दैवत दुसरे नाही. आईशिवाय जगात बाळा दैवत दुसरे नाही.
एवढं बोलून भूतोबा दूर निघून गेला. एवढं बोलून भूतोबा दूर निघून गेला. डोळे आले भरून माझे, मनात तो राहिला. डोळे आले भरून माझे, मनात तो राहिला.
किती छान होता भूत.
खूप छान ना?
किती मदत केली त्यांनी.
हो ना. आणि घाबरवणारं भूत नव्हतं हे, नाही का? मदत करणार होतं. आणि तेवढ्यात त्यांनी कसं सांगितलं आईचं महत्त्व, हो की नाही? किती सुंदर त्या ओळी आहेत की नाही? प्रार्थना करतो मी, बरी होऊ दे तुझी आई, आई शिवाय जगात बाळा दैवत दुसरे नाही, असं म्हटलं की नाही? खूप छान. बघ किती छान छान कविता लिहित आहेत की नाही हे एकनाथ आव्हाड. उगीच नाही साहित्य अकादमी पारितोषिक मिळत.
हम्म.
इतक्या सुंदर कविता आणि सगळ्या तुम्हा मुलांचे आवडते कवी आहेत आत्ता हे, माहिती आहे का तुला?
हम्म.
हो, छान मुलांना भेटतात, मुलांना ते कविता वाचून दाखवतात. त्यामुळे आता हे पुस्तक मी छंद देई आनंद तुला देणार आहे बक्षीस.
हा.
मग तू वाच.
<laughs> हो.
हां, नक्की नक्की.
येस.
आणि आता आपण सगळ्यांचा निरोप घेऊयात.
ओके.
आणि सुट्टीत काय काय करणार पुन्हा एकदा सांग.
मी सुट्टीत खूप पुस्तकं वाचणार.
हो ना?
तुम्ही पण खूप पुस्तकं वाचा.
वा, तुमच्या घरात सगळ्यांनीच, छोट्यांनी मोठ्यांनी सगळ्यांनीच वाचायचं. मग सुट्टी विशेष हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आम्ही वाट पाहतोय. बाय.
थांब थांब आजी, मला म्हणायचंय ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काय काय म्हणायचं आहे? वा, बाय.
<laughs> बाय.